नमस्कार. भुजबळांच्या बंडाची घोडदौड भाजपाच्या दिशेने. ओबीसी आरक्षण लढाईतील वजीर कोण आणि प्यादे कोण? महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आरक्षणावरील आक्रमण थोपवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री छगन भुजबळ कधी नव्हे ते इतके आक्रमक होऊन मैदानात उतरले आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आरक्षणावरील आक्रमण थोपवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री छगन भुजबळ कधी नव्हे ते इतके आक्रमक होऊन मैदानात उतरले आहेत. मंडळी, मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्रे देऊन त्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यास त्यांचा कडवा विरोध आहे. त्यामुळे याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेल्या मराठा समाजही भुजबळांच्या विरोधात तेवढ्याच जहालपणे उभा आहे. आता यात भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप, आव्हान प्रतिआव्हानांची भाषा केली जात आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक व्यवस्थेत ओबीसी विरुद्ध मराठा असे कधीही थेट विभाजन झाले नव्हते. आता ते झाले आहे आणि माघार कोणीही घ्यायला तयार नाही. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप व अजित पवार प्रमाणित राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार असले तरी त्यावर दृश्य अदृश्य अशी पूर्ण हुकूमत भाजपची आहे. भाजपची म्हणजे ती भाजपचे सुप्रीमो पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांची. परंतु मराठा आरक्षणाच्या निमित्ताने आणि त्याला ओबीसीचा नेता म्हणून छगन भुजबळ यांनी केलेला विरोध हा सरकारमधील तीन पक्षांचा राजकीय खेळ आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीनुसार मराठा समाजाला कुणबी म्हणून जात प्रमाणपत्रे देऊन ओबीसीमधून आरक्षणाचे लाभ मिळवण्याचा मार्ग सुकर करण्याचा मुख्यमंत्री शिंदे यांनी निर्णय घेतला. त्यामुळे ओबीसी समाज अस्वस्थ होणे स्वाभाविक आहे. ओबीसीच्या संघटना व त्यांचे नेते त्यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. परंतु हा जो सामाजिक गुंता निर्माण झाला आहे त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुसऱ्या क्रमांकाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार मौन बाळगून का आहेत, या प्रश्नाच्या पोटात पुढील काही दिवसातील संभाव्य राजकीय उलथापालथी दडलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भविष्यातही काही राजकीय आखाडे आहेत. त्यांना मराठा समाजाचा नेता व्हायचे आहे. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सर्व अधिकार मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी पणाला लावले. अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा एक पक्ष किंवा गट असला तरी एकत्रित राष्ट्रवादी काय किंवा विभाजित राष्ट्रवादी काय, या पक्षाला बहुजनवादी कधीच चेहरा नव्हता. मराठा नेत्यांचे वर्चस्व असलेला हा पक्ष आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे ओबीसीमध्ये अस्वस्थता पसरली असली तरी त्यावर अजित पवार स्वतः व त्यांचा पक्ष म्हणून काही बोलायला तयार नाही. त्यांना आपल्या पक्षाचा आणि वैयक्तिक राजकारणाचाही मराठा पाया अस्थिर करायचा नाही.
आता अजित पवारांच्या मौनामागे हे कारण दडलेले आहे. त्यांना शिंदेच्या निर्णयाला विरोध न करता मराठा समाजाची सहानुभूती अबाधित ठेवायची आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षातील एक महत्त्वाचा नेता मंत्री छगन भुजबळ सरकारच्याच निर्णयाला आव्हान देऊन जातीय युद्धाची भाषा करतात. त्यावेळी अजित पवार काहीही बोलत नाहीत. त्यांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे भुजबळांची ती वैयक्तिक मते असल्याचे जाहीर करून एक प्रकारे अजित पवारांना आणि त्यांच्या गटाला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. मंडळी, या सगळ्या राजकीय खेळात अजित पवार व त्यांच्या गटाला मराठा समाजाची सहानुभूती गमवायची नाही. याचा दुसरा अर्थ असा की उद्याच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज दुरावला तरी त्यांना त्याची फारशी चिंता वाटत नाही. वास्तविक पाहता सत्तेवर बसलेल्या नेत्यांनी व राज्यकर्त्यांनी समाजात जातीय तेढ निर्माण होणार नाही, सामाजिक सौहार्द कसे अबाधित राहील याची काळजी घ्यायची असते. परंतु सध्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आपल्या मतपेटीला धक्का लागणार नाही ना याची खबरदारी घेत आहेत. सामाजिक सलोख्याचा बळी देऊन असा सगळा गंभीर व चिंताजनक राजकीय खेळ सुरू आहे. ओबीसीचा कैवार घेऊन मैदानात उतरलेल्या छगन भुजबळ यांची एक अर्थाने राजकीय अस्तित्वाचीही आणि सुरक्षित जीवनाची लढाई सुरू आहे. ही लढाई त्यांची एकट्याची नाही किंवा एकाकीही नाही, त्यांच्या मागे कुणाचे तरी राजकीय बळ आहे. ते आता हळूहळू भुजबळ स्पष्ट करू लागले आहेत. मुळात मंत्रिमंडळात मंत्री म्हणून जबाबदारी असताना सरकारच्या निर्णयाला जाहीरपणे विरोध करणे याला राजकीय बंड मानले जाते. या सर्व घडामोडीवरचे देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे मौन ही बोलके आहे. भाजपचा सत्तेचा डोलारा हा ओबीसीच्या मतावर उभा आहे. तो समाज त्यांचा आधार आहे. अप्रत्यक्षरित्या ओबीसीमधूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सरकारने निर्णय घेतला हा असला तरी त्यावर राजकीय छाप ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे. परंतु त्यांना किंवा सरकारच्या निर्णयाला थेट विरोध कसा करायचा हा प्रश्न भाजपापुढे आहे. गप्प बसायचे तर ओबीसी समाज दुरावण्याची भीती अशा कोंडीत भाजप सापडला आहे. त्यातून वाट काढण्यासाठी भुजबळांसारखा ओबीसीमधील आक्रमक मोहरा त्यांना हवाच आहे. आता मराठा आरक्षणाला विरोध करायचा नाही आणि ओबीसीच्या बाजूने जहाल भाषा करणाऱ्या भुजबळाबद्दलही काही बोलायचे नाही, ही भाजपची सूचक राजकीय खेळी आहे. मराठा समाजाच्या विरोधात इतक्या आक्रमकपणे उभे राहणाऱ्या भुजबळांचे नेमके काय राजकारण आहे, त्यांना कोण रसद पुरवते, हे प्रश्न पुढे येत आहेत. छगन भुजबळ हे आक्रमक भाषणशैलीसाठी शिवसेनेपासून ओळखले जातात, परंतु कोणत्या तरी राजकीय पक्षाशिवाय भुजबळांची स्वतंत्र ओळख नाही हे तितकेच खरे आणि त्यांचीही कमकुवत बाजू म्हणता येईल.
त्यांनी मंडल कालखंडात म्हणजे 1990-92च्या दरम्यान ओबीसीच्या आरक्षणाची बाजू घेऊन शिवसेनेत बंड केले व ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. परंतु ते अर्धसत्य होते. त्यामध्ये पक्षांतर्गत राजकीय सत्तापदांचा संघर्ष होता. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद मनोहर जोशींना दिल्याने भुजबळ त्यावेळी अस्वस्थ होते. महापौर पदावर ते समाधानी नव्हते आणि आपणाला कुठेतरी डावलले जाते ही त्यांची खंत होती. निमित्त मंडल आयोगाचे ओबीसी आरक्षणाचे झाले आणि भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले, हे पूर्ण सत्य आहे. त्यानंतर भुजबळ काँग्रेस फुटीनंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. आता तोही पक्ष फुटला आणि ते अजित पवारांसोबत भाजप प्रणित सरकारमध्ये सहभागी झाले आहेत. आता त्यांनी ओबीसीच्या आरक्षणावरील आक्रमण थोपवण्यासाठी सरकारच्या निर्णयालाच विरोध केला आहे. त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असल्याचेही जाहीर केले आहे. म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला आव्हान देत त्यांनी सरकारमध्येच बंड पुकारले आहे. आता ते ओबीसीच्या आरक्षणाच्या प्रश्नावर काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट, भाजपमधील नेते एकत्र येत आहेत. अशावेळी पक्षाचा विचार करायचा का, म्हणजे अजित पवार प्रमाणित राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्यामुळे सर्वसमावेशक लढाईत खंड पडेल का, असे वक्तव्य करून ते आता कोणत्या राजकीय पवित्र्यात आहेत हेही स्पष्ट झाले आहे. भुजबळ सरकारमध्येही राहणार नाहीत आणि आता ते ज्या पक्षात आहेत त्यांच्याबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. मग ते जाणार कुठे? पक्षाशिवाय भुजबळांचे स्वतंत्र अस्तित्व नाही हे आजपर्यंतच्या त्यांच्या राजकीय वाटचालीतून स्पष्ट झाले आहे. ओबीसीच्या मतांची चिंता लागलेल्या भाजपला असा मोहरा हवाच आहे. भुजबळांना आपले राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांच्यासमोरही भाजपाशिवाय दुसरा पर्याय नाही. दोन्ही बाजूकडून कितीही इन्कार केला तरी भुजबळांच्या बंडाची घोडदौड भाजपाच्या दिशेने सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचे घोडे मैदान जवळच आहे. त्यामुळे ओबीसीचे आरक्षण लढाईतील कोण प्यादे आणि कोण वजीर हे लवकरच स्पष्ट होईल.